त्या वारकऱ्यांनी नवे कपडे घालून पंढरपूरला गेले पाहिजे बघा, हा त्यांचा हेतू. आणि म्हणून सगळ्याला वस्त्रदान करून पंढरपुरात आषाढी वारीला आमच्या जुनरी लोक अशी उठून दिसली पाहिजे. नवे कपडे जुनरी दिसते बघा. कडक टोपी, आपली जुन्नरची तर टोपी प्रसिद्ध आहे. लिंबू कापायला सुरी लागतच नाही, टोपीलाच लिंबू कापायचं बघा. आमटीत पळायचं लिंबू झणझणीत आमटी आणायची, आण्याची आमटी वा. असो, मध्यंतरी आम्ही सासवडला एक महामहोत्सव केला, एक पंचवीस तीस हजार लोकांचं नियोजन केलं. आणि मग सासवडला सोपानदेवाला समाधी घेऊन सातशे अठ्ठावीस वर्ष पूर्ण झालीत या वर्षी. आणि तुकोबरायचा तीनशे पंच्याहत्तरवा तिथं केला. परंतु सातशे अठ्ठावीस वर्षात तिथं कधीही मसाला वडीची पंगत झाली नव्हती. मग मी या भागातली आम्हाला ओळखीची तीस चाळीस गावं येतं, मग त्या तीस चाळीस गावांना मी पुढं केलं की आपण मसाला वडीची पंगत करून इकडून भाकरी घेऊन या. आमच्या राजुरीचे आदरणीय बेटी नाना डुमरे, डुमरे नाना म्हणले मग ती मसाला वडी कशी करायची आम्ही त्याचं नियोजन करतो.
मासवडी
आणि ही मी सूचना सांगत असताना राजुरीला आदरणीय अतुल शेठ होते, ते म्हणले मग महाराज आमच्या भागातली गावं येतात आणि सातशे अठ्ठावीस वर्षात सोपान देवाच्या दरबारात कधीही मसाला वडीची पंगत झाली नाही, त्या पंक्तीसाठी एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये मी देतो. माझ्या पुढं बिटी नाना डुंबरे बसलेले आहेत राजुरीचे बघा ते. मग त्यांच्याकडे दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजताच पैसे पाठवले, नाना एवढी मसाला वडीची पंगत करा. आणि मग इकडून तीस चाळीस गावचे वारकरी, तिथं पाच पंचवीस हजार वारकरी, अशी मसाला वडीची पंगत झाली. या याचं पहिलं नाव होतं मासवडी. परंतु मग त्या पंचवीस हजार लोकांमध्ये आदरणीय अतुल शेटनेच विनंती केली की ह्या तालुक्यात गावगाव वारकरी इथं गावगाव हे पक्वान्न बनवलं जातं, पण मासवडी नाव का पडलं कोण जाणे. मग आपण याचं रूपांतर करू, कारण त्या वडीमध्ये मांस नसतंय, मसाला असतो.
इकडे इकडे उभं राहतो, इकडे उभं राहतो.
मग आपण मासवडीचं रूपांतर मसाला वडीत करू. गेली शतकानुशतक मासवडी हे नावाचं रूपांतर सासवडला मसाला वडीत झालं महाराज.
मासवडी काय म्हणलं?
वा. आणि आदरणीय अतुल शेटने तिथे एक मोठं अन्नदान केलं. इथं सगळी मंडळी त्या अन्नदानाची मंडळी होती ती. असो, आपला आणि या बेनके परिवाराचा ऋणानुबंध ओतप्रोत धाग्यासारखा राहो अशी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. विठ्ठल विठ्ठल. सुखे घेऊ जन्मांतरे एक बरे इहलोकी पंढरीचे वारकरी होता थोरे जोडी. आजच्या अभंगात श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय हे पंढरीचा वारकरी होणं ही जीवनात सर्वात मोठी मिळकत आहे आणि ही मिळकत मिळवण्यासाठी मी सुखाने जन्म घेईल असा विषय प्रतिपादन करतात. या मृत्यूलोकामध्ये सध्या प्रत्येक जण मिळकतीच्या मागे लागला. विठ्ठल मृत्यूलोकात जन्माला आलेला मानव कोण्याही भागाचा असो, कोण्याही जातीचा असो, कोण्याही संप्रदायाचा असो, कोण्याही पक्षाचा असो, सगळेजण सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेत जाईपर्यंत आणि जन्माला आल्यापासून मृत्यूदशेपर्यंत जास्तीत जास्त मिळवता काय येईल, जास्तीत जास्त आपल्याला जोडता काय येईल. मी जन्माला आलो खरा, पण मी जोडी काय मिळवली असा विचार प्रत्येक जण करतो. काय जन्मा येऊनिया केली म्या जोडी, केली म्या जोडी. अविनाश महाराज. मी जन्माला आलो खरं, पण मी जोडी काय मिळवली, मी मिळकत काय मिळवली असा प्रत्येक जण विचार करतो. काय जन्मा येवोनिया केली म्या जोडी. जोडी शब्दाचा अर्थ होतो मिळकत. मग लक्षात आलं मिळकत मिळवली नाही, मग तो मिळकतीच्या मागे लागतो. आणि मग बाल्यावस्थेतली मिळकत वेगळी, तरुणावस्थेतली मिळकत वेगळी आणि.
वृद्धावस्थेतली मिळकत वेगळी. हे संस्कृत शब्द आहेत. माणसाच्या वाट्याला तीन अवस्था आल्यात, बाल्यावस्था, तरुणावस्था, वृद्धावस्था. याला आपल्या जुन्नरी भाषेत पण म्हणतात. बालपण, तरुणपण, म्हातारपण. त्याच्यातही असं एक पण गेल्यावर एक पण येत, दोन दोन संघच येत नाही. ते काय शपथविधी होय दोघं दोघं संघ यायला. बालपण गेलं का तरुणपण येतं, तरुणपण गेल्यावर म्हातारपण येतं, पण म्हातारपण गेल्यावर पण येत नाही, आलं तर सरपण येतं. असं तुम्हाला वाटलं परत काही चौथं पण सांगतेत की काय. या तीनही पणाची मिळकत वेगळी. बालपणाची मिळकत, तरुणपणाची मिळकत, म्हातारपणाची मिळकत. बालपणाची मिळकत माझ्या पुढं माझा मातृवर्ग बसलेला आहे. एखाद्या माऊलीला दोन मुलं असावी, एक लहाना एक मोठा, आणि घरात एखादी खेळणी असावी. लहान म्हणतंय मोठ्याला नाही द्यायची, मोठं म्हणतंय लहानाला द्यायची नाही. म्हणजे मिळकतीची नजर त्याला बालपणीच रुजलेली असते. काही काही बाळं मिळ खेळणी घेऊन चोपत येत महाराज. वा, बाळपणाची मिळकत. बाळपणातून तरुणपणात आला का तरुणपणाची मिळकत. हल्लीचे तरुण मिळकतीसाठी कोणत्या थराला जातील काही सांगता यायचं नाही. एका गावात एक मुलगा लग्नाला आला, त्याचा मामा गावात राहत होता. मामा म्हणला, सचिन लग्न करणार का नाही? म्हणले हो करणार मामा. मुलगी पाहिली का? तो म्हणला नुसती पाहिली नाही, पटवली. हा हा म्हणले कोणाची? म्हणले मामा तुमचीच. हा हा तू तर टिपीवरच आकडा टाकला. म्हणजे कमालच झाली आता, माझीच मुलगी पटवली, माझ्याच दारात बैलगाडी सोडवली सोडली. म्हणजे हो देणार नाही. सचिन म्हणला कशी मिळत नाही मी पाहतो. तरुणपणाची मिळकत. नेमकी महिन्याने गावात लागली ग्रामपंचायतची निवडणूक. मामाने ज्या वार्डातून अर्ज भरला त्याच वार्डातून सचिनने भरला, मामाच्याच विरोधात. मामा म्हणले अरे मी माझ्या बहिणीला सगळं दिलंय, माझ्या विरोधात अर्ज का भरला, काढून घे. सचिन मला तशी काढणार नाही अर्ज, मग पोरगी द्या मग काढतो. अखेर शेवट मामाला राजकारणाचा नाद असल्यामुळं त्यांनी पोरगी दिली. सचिनने अर्ज काढून घेतला. सचिनला निवडणूक लढायची नव्हती, मिळकत मिळवायची होती. बालपणाची जोडी वेगळी, तरुणपणाची जोडी वेगळी, म्हातारपणाची जोडी वेगळी. म्हातारपणात सुद्धा माणसं मिळकतीच्या मागे लागतात. आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात जेवढे सप्ताह होतात तेवढे एकट्या मुंबईला होतात. आपलीच मंडळीत मुंबईला सप्ताह करणारी. पण मुंबईचे सप्ताह फक्त आठ महिने राहतात, आ कार्तिकी ते आषाढी, आणि आषाढी ते कार्तिकी तुरळक राहतात, कारण पाऊस फार राहतो. पावसामुळं काय फार सप्ताह करता येत नाही. पण एकदा का कार्तिकी वारी झाली, कार्तिकी ते आषाढी दाट पेर राहते. मग प्रत्येक कीर्तनकाराला, चांगल्या कीर्तनकाराला महिन्यातून आठवड्यातून दोनदा दोनदा चारदा जावंच लागतं. आम्हाला आठवड्यातून दोनदा दोनदा जावं लागतं. आमच्या गावचं एक म्हातारं माझ्या मागं लागलं, तुम्ही दर आठवड्याला मुंबईला जाता, मला न्या ना मुंबईला. त्याचं वय ऐंशी होतं. म्हणलं का बरं? मला माझ्या जीवाची ममई करायची. ऐंशीव्या वर्षी काही म्हातारे वयस्कर असतात पण सोयीस्कर नसतात. महाराज ऐंशीव्या वर्षी कमाई करायची. पण म्हणलं जाऊ द्या, याला घेऊन चला, हे भूत होऊन लागेल आपल्याला. गेलो घेऊन. त्याला मुंबईचं काही पूर्वकल्पना नव्हती, त्याने ते सगळे प्रकल्प प्रथमच पाहिले. मी दोन तीन दिवस मुंबईलाच होतो, जोडून कार्यक्रम होते. उंच उंच बिल्डिंग, उंच उंच इमारती, जहाज, बंदर, मेट्रो प्रकल्प प्रकल्प रेल्वे प्रकल्प, ते सगळं त्याला नवीनच होतं. एक आपल्याच पुणे भागचा एक मनुष्य होता, तो म्हणला महाराज सकाळी नाश्त्याला या तुम्ही, सकाळून मोकळे, संध्याकाळून आपल्याला नेरूळला कीर्तन आहे. म्हणलं चालतंय. आम्ही गेलो त्याच्याकडे नाश्त्याला. तो राहत होता पंचवीसाव्या मजल्यावर. म्हणलं बाबा हरवलो तर सापडायचंच नाही आम्ही, तूच ये खाली न्यायला आम्हाला. आम्ही आठ वाजताच गेलो त्या बिल्डिंगच्या खाली. मग मी आपलं बसलो नियम वाचत, सकाळच्या काकड्याची काही ओळी वाचत बसलो. तिथं बिल्डिंग, ती बिल्डिंग उंच होती, वर जाण्याला आणि खाली यायला लिफ्टची व्यवस्था होती. आता सकाळ सकाळ सहा वाजता ज्या महिला, म्हाताऱ्या महिला मॉर्निंग वॉकला गेल्या होत्या, त्या मागं आल्या आणि आठ वाजता त्या आपल्या वर आंघोळी पांघोळी देवपूजेला महिला वर चालल्या. आणि आठ वाजता काही तरुण मुली काही नोकरीला, शिक्षणासाठी, जॉबसाठी त्या लिफ्टने खाली जायच्या आणि म्हाताऱ्या वर जायच्या. ती म्हातारं त्या लिफ्टकडे पाहायचं. आता ते फिरायला गेलेल्या म्हाताऱ्या लिफ्टने वर जायच्या आणि तरुण मुली खाली यायच्या. त्या म्हाताऱ्याचा गैरसमज असा झाला की मुंबईला अशी मिशन आहे, म्हातारी आत घालायची तरणीच बाहेर काढायची. ते तिथंच पाहत बसलं. पाहत बसलं. मग त्याने मला सांगितलं, माऊली जरा लक्ष द्या, तिथे लक्ष द्या. म्हणलं काय हो? अहो काय प्रगतशील महाराष्ट्र आहे आपला, काय मुंबई पुढे गेली, मराठी पाऊल पडते पुढे. अरे म्हणलं झालं काय? गर्जा महाराष्ट्र माझा. अरे हो हो झालं काय? ते मिशन बघा. म्हणलं काय झालं? म्हातारी आत घालायची तरणीच बाहेर निघते. म्हणलं कसं काय? ते बघा, ते बघा दोन म्हाताऱ्या आल्या. आता त्या कुठेतरी मॉर्निंग वॉकला गेल्या होत्या, त्या आल्या आणि त्या आत गेल्या, त्या बिचाऱ्या गेल्या असतील वर, आणि दोन मुली कुठेतरी नोकरीला बाहेर पडल्या. त्याला पाहिलं का, म्हाताऱ्या आत गेल्या आणि तरुण होऊन बाहेर आल्या. म्हणलं तुम्हाला काय म्हणायचंय? तुम्ही या मिशनीची पूर्वकल्पना मला द्यायला पाहिजे होती. म्हणलं का बरं? अहो आपण आपली म्हातारी घेऊन आलो असतो ना. घ्या, याला म्हणजे तरुण तर्क, म्हातारे अर्क. तरणी पडली धरणी, म्हातारी झाली हरणी. विठ्ठल. काय जन्मा येवोनिया केली म्या जोडी, बालपणाची जोडी, तरुणपणाची जोडी, म्हातारपणाची जोडी. प्रत्येक जण जोडी मिळकत मिळवण्याच्या पाठीमागे लागतात. आजच्या चिंतनात आपल्याला तिघाची मिळकत पाहायची, जीवाची मिळकत, देवाची मिळकत, साधूची मिळकत. त्याला आजच्या अभंगातला शब्द आहे जीवाची जोडी, देवाची जोडी, संतांची जोडी. जीवाची जोडी काय जोडी? समाजामध्ये धुतल्या तांदळाचा माणूस दिसला, शुद्ध प्रतिमा मनुष्य असलेला दिसला का त्याच्या अंगावर चिखल फेक करणं ही काही ब्रह्मदेवाच्या गैरहजरीत जन्माला आलेले जे महाभाग आहेत ही त्यांची जोडी. दुर्जनाची जोडी सज्जनाचे खेटर तोंडी, आ सज्जनाचे खेटर तोंडी, खेटर तोंडी. पांडुरंग महाराज. सज्जनाचे खेटर तोंडी, सज्जनाचे खेटर तोंडी, सज्जनाचे खेटर तोंडी. जसं या तालुक्यात रावजी बाबा, कोंडाजी बाबा, सहाग बाबा, मोहनानंद स्वामी, रामदास बाबा ही जशी साधू जन्माला आले, तसं देवाने प्रत्येक भागाभागात बारा बारा कोसावर एक साधू जन्माला घातलेलाच आहे. प्रत्येक भागाभागात चांगली माणसं जन्माला घातली. पण काय करावं, त्याच भागात, त्याच गावात, त्याच तालुक्यात, त्याच जिल्ह्यात, त्याच राज्यात, त्याच देशात असे काही जन्माला आले की त्या चांगल्या माणसाच्या तोंडावर खेटर फेकून आणलं. हा काही लोकांना पुरुषार्थ वाटतो. ही दुर्जनाची जोडी, दुर्जनाची जोडी, सज्जनाचे खेटर तोंडी. चांगल्या माणसाच्या तोंडावर खेटर फेकून मारणं. काही लोकांना चांगल्या माणसाला नाव ठेवण्यात पुरुषार्थ वाटतो, पण ऐकणाऱ्याच्या लक्षात येतं हे ब्रह्मदेवाच्या गैरहजेरीत जन्माला आले. आणि म्हणून कोणाला नाव ठेवू नका मायबाप. पण जीवाची जोडी. वर्ग क्रमांक दोन, देवाची जोडी. अंतरीची घेतो गोडी, अंतरीची घेतो गोडी, घेतो गोडी, आ पाहे जोडी भावाची, पाहे जोडी भावाची, देव सोयरा, देव सोयरा, आ देव सोयरा, देव सोयरा.